आत्ताची सर्वात मोठी व ब्रेकिंग न्यूज. आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी येथील धुळे वस्ती येथील दिगंबर वामन सोळसे शेतकऱ्याच्या शेळीच्या गोठ्यात बिबट्याचे पिल्लू व शेळी अडकला असून रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावला होता, परंतु बिबट्या दुसऱ्या दरवाजातून पळून जाण्यास यशस्वी झाला असून शेळी मात्र सुखरूप बचावली आहे. Doctor Atul Sable, A B S news, Ambegaon.
काय?
तुम्हाला बिबट्या का कधी दिसला आणि तुम्ही काय पाहिलं?
आता अर्धा पाऊण तास झाला. मी हॉटेल मी चाललो होतो माझ्या दुकानावर, आज जाऊन गाडीवर बसलो होतो, ते माझ्या मागं होतं, मी बाहेर निघून आलो पळून.
तुम्ही आत गेल्यानंतर तुम्हाला बिबट्या होता हे माहिती होतं का?
नाही, ते नव्हतं माहिती. डायरेक्ट गाडीवर बसलो, मागून गुरगुर काय आवाज आला म्हणून मागं बघितलं तर दिसल्यामुळे बाहेर पळालो.
तुमचं नाव?
मंगेश सोळशे.
पूर्ण नाव? कुठे राहता?
इथंच मेंगडेवाडी,
बरं बरं ठीक.
धुळे वस्तीवर.
आणि त्यामध्ये आतमध्ये शेळी पण होती का एक?
दा- शेळी आणि बकरू होतं, त्यांना काय नाही गेलं त्यांनी.
अं, बकरू मग बाहेर काढलं का तुम्ही?
बकरू बाहेर काढले मी.
बरं बरं ठीक.